नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर येथील श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक तुळशीराम शिंदे उर्फ सुतार यांनी नोकरीबरोबर उत्कृष्ट शेतीही केली आहे. तुळशीराम शिंदे यांनी त्यांच्या धर्मपत्नी स्वर्गीय कमल शिंदे उर्फ सुतार यांच्या स्मरणार्थ पुरंदावडे गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरावर शिखर बांधले आहे. त्याचा कलशारोहण कार्यक्रम देखील मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. तुळशीराम शिंदे यांनी आपल्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षण देऊन त्यांना सुसंस्कृत केले आहे. त्यापैकीच एक गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संजय शिंदे उर्फ सुतार यांनी उत्कृष्ट ठेकेदारी करत आपला शेती व्यवसाय पुढे चालूच ठेवला आहे. यामध्ये त्यांनी आपल्या शेतामध्ये केळीची लागवड केली आहे. अतिशय उत्कृष्ट प्रकारे ही केळीची बाग बहरली आहे. उत्पादन चांगले असून परदेशातही ही केळी एक्सपोर्ट केली जातात. उत्कृष्ट कॉन्ट्रॅक्टर असण्याबरोबरच ते यशस्वी शेतकरीही झाले आहेत. आपण पाहतो आहे की केळीचे पॅकिंग परदेशात म्हणजे इराणला पाठवण्यासाठी कशा पद्धतीने पॅकिंग करतायत. परदेशात गेल्यानंतरही त्याची चव आणि गुणवत्ता कायम राहिली पाहिजे यासाठी ते उत्कृष्ट प्रकारे पॅकिंग करत आहेत. दुसऱ्या देशात जाण्यासाठी वेळ लागत असल्याने फळांचे नुकसान होऊ नये यासाठी ते काळजी घेत आहेत. दरम्यान बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संजय शिंदे उर्फ सुतार यांच्याशी त्यांच्या केळीच्या बागेत संवाद साधला आहे. त्यांनी केळीचे रोप कुठून आणले, त्याची लागवड, मशागत, खत, एक्सपोर्ट कुठे होतात याची सर्व माहिती जाणून घेतली आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संजय शिंदे उर्फ सुतार यांनी शेतकऱ्यांना उत्कृष्ट सल्ला देखील दिला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण सदाशिवनगर तालुका माळशिरस या ठिकाणी आले आणि या ठिकाणी श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक, माजी संचालक तुळशीराम शिंदे उर्फ सुतार यांच्या शेतामध्ये आले आणि यांच्या शेतामध्ये त्यांनी मुलं दोन्हीही सुसंस्कृत अशी घडवले. ठेकेदार असणारे संजय शिंदे यांनी उत्कृष्ट ठेकेदारिता करून सुद्धा एक चांगलं प्रगतशील बागायतदार अशा पद्धतीनं केळीचं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांची केळी ही आता बाहेरच्या देशामध्ये इराण इराकला चाललेली आहे. आपण पाहतोय की ही खऱ्या अर्थानं ही जी केळी आहे ह्या केळीला नेमकं त्यांनी कशा पद्धतीनं खत, पाणी, औषध, त्याचा खर्च किती आणि ते शेतकऱ्यांसाठी काय सांगतात हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं पहिल्यांदा बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
आता ही जी तुम्ही केळी आणलेली आहे अतिशय दर्जेदार असं पीक आहे. या सदाशिवनगर पंचक्रोशीमध्ये हे पहिल्यांदा पीक येत आहे खरं तर. आता मला सांगा की ह्याचं जे रोप होतं ते रोप कुठून आणलं होतं तुम्ही?
आम्ही पहिलं आमच्या पूर्ण कुटुंबाने पहिल्यापासूनच ठरवलं होतं की आपण घेतानाच इथं आमच्या या परिसरामध्ये बऱ्यापैकी दुसऱ्या कंपनीचे आहेत, पण आम्ही ठरवलं होतं की आपण अजित सीड कंपनी औरंगाबाद यांच्याकडचंच टिश्यू घ्यायचं आणि त्याचं आपण लागण करायचं. त्या हिशोबाने आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये मागच्या अजित सीड कंपनीकडून घेतलं टिश्यू आणि त्याची लागण केली. या परिसरामध्ये एक गोगरदरे म्हणून आहे, त्यांच्याकडे पण असतं. मग आम्ही त्यांचं एक मार्गदर्शन कंटिन्यू घेत राहिलो. पुष्कर गोगरदरे म्हणून ते एक उत्कृष्ट बागायतदार आहेत, ते पण अजित सीडचंच वापरतात. मग आम्ही त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत राहिलो. त्याचबरोबर आम्हाला अजित सीडचे जे व्यवस्थापकीय संचालक किंवा त्यांचा जो व्यवस्थापन आहे त्यांनीही मार्गदर्शन केलं. त्यांच्याकडून आमच्या इथे लोकलचे जे शरद जाधव आहेत आणि इथले जगदाळे आहेत, जगदाळे कंपनी वगैरे जे केळीचे भरपूर दिवसापासून उत्पादन करतात, त्यांनी आम्ही नवीन असल्यामुळे चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाचाही आम्हाला चांगला फायदा झाला. आणि ते सगळं मार्गदर्शन करत असताना त्याची अंमलबजावणी म्हणजे थोडक्यात करायचं काम आमच्या अरुण काकांनी केलं. आणि ते सगळं करून आता आज रिझल्ट बघतोय, आपला माल सगळा एक्सपोर्ट व्हायला लागला आहे.
बर,
आणि ह्या परिसरामध्ये माझ्या मते तरी म्हणजे ऐकण्यात आल्यापैकी तरी उच्चांकी दर आम्हाला नेचर पेपर नेचर यांच्याकडून, मुंबईची जी कंपनी आहे त्यांच्याकडून आता मिळालेला आहे.
साधारण हे रोप कितीला बसतं?
त्यावेळी आम्हाला एक 15 रुपयाच्या आसपास एक रोप मिळाला होता.
15ला.
हां,
बरं, हे एकरामध्ये साधारण हे रोपांची तुम्ही जी लागण केली ते अंतर किती होतं?
5 बाय 7चं.
5 बाय 7चं. आणि ह्याला मग पाण्याचं ठिबक केलेलं आहे.
हो, पूर्ण ड्रीप आपण करतो.
मग ह्या केळीला पाणी जे आहे हे म्हणजे पहिल्यापासून लागतं का फळ आल्यापासून कसं आहे?
नाही, पहिल्यापासूनच लागतं. पहिल्या स्टार्टला ज्यावेळेस रोप आहे तेव्हा थोड्या थोड्या प्रमाणात लागतं, पण जसं केळी हे म्हणजे पाण्याचंच पीक आहे, तर पाणी जास्त प्रमाणात लागतं.
तुमचा आता हा जो प्लॉट आहे हा साधारण किती एकराचा आहे?
2.5 एकरमध्ये आपण केळीची लागण केली आणि टोटल 2700 प्लांट होते.
बर,
त्या प्लांटिंग केलं होतं. 2700 मधले माझ्यामध्ये एक 7 ते 8 रोपं फक्त आमची काय असेल ते खराब झाले, बाकीचे आले.
काय हा हा
त्यामुळे मी म्हणलं ना तुम्हाला की ह्याच्यामध्ये पूर्ण वाटा अजित सीडने इतकं आम्हाला म्हणजे हे दिलेलं आहे की आज आम्ही ह्या त्याच्यापर्यंत आलो, ते म्हणजे यात बऱ्यापैकी त्यांचं हेच आहे.
बरं, साधारण हे जे रोपाचं प्लांटेशन केल्यापासून ह्याला खर्च जे असतोय हा आजपर्यंत साधारण एकरी किती येत असेल? साधारण
एक 2 लाखाच्या आसपास आला आहे आपल्याला. 1.5 ते 2 लाख, 1.5 ते 2 लाख आहे.
2 लाखाच्या आसपास. म्हणजे त्याला औषध आहे,
पण आपण येस सगळं सगळं
ड्रिप्स.
औषध आहे, सर्व ड्रिप्स असेल, पाण्याची सगळी व्यवस्था.
येस येस 2 लाख रुपयापर्यंत आलं.
बर, आता साधारण हे 2.5 एकरामध्ये साधारण किती क्विंटलमध्ये टनात माल निघेल असं वाटतंय? तरी अंदाजे अंदाजे एक घड साधारण आपला किती 40 किलोच्या आसपास आहे?
ते आता नाही सांगता येणार. ते 30 किलोच्या आसपास आहे, 30 काय प्लस असं आहे.
30, 35, 35च्या आसपास आहे.
हां,
म्हणजे 35 गुणिले 2500 म्हणलं तर हे बघणारे जे शेतकरी आहेत ती कॅल्क्युलेशन करतील निश्चितपणे.
ओके.
आता मला सांगा की तुम्ही एक उत्कृष्ट असं कॉन्ट्रॅक्टर आहे, मग कॉन्ट्रॅक्टर एकदम शेती करायला लागल्यानंतर तुम्हाला अवघडल्यासारखं वगैरे झालं
हा, पहिले आपण हे पहिल्यांदाच करतो केळीचं पीक, त्यामुळे जरा थोडंसं हे होत होतं. पण आम्हाला जे मी आता तुम्हाला ज्यांची नावं घेतली ते सगळ्यांनी इतकं मार्गदर्शन छान केलं. म्हणजे गोगरदरे असतील, पुष्कर गोगरदरे म्हणून, आणि आमच्या इथले लोकलचे लोक असतील, तसे जे व्यवस्थापन असेल, त्यांनी खूप छान.
सगळ्यांनी? बरं, आता तसं पाहिलं तर तुमचे वडील जे आहेत कारखान्याला संचालक होते आणि बरेचसं समाजामध्ये त्यांचं एक नाव आहे. मग हे शेती करीत असताना त्यांनी काय म्हणले का, हे ह्यात यशस्वी होचाल का नाही, करा करू नका, किंवा त्यांचा सपोर्ट असतो?
नाही, त्यांचं सतत आम्हाला प्रोत्साहनच असतं. आम्ही उलटा आता आम्ही ते कारखान्याचे माझे डायरेक्टर आता सध्या आम्ही कारखान्याच्या दृष्टीने सुद्धा आज आमचा एक ऊस खाली 5 एकर ऊसाची लागण केलेली आहे. तो आता पहिल्यांदा आमचा आपल्या शंकर सहकारी साखर कारखान्याला आपला ऊस जाणार आहे. साधारण तो 500-550 टनपर्यंत तो पण बसेल. ते पण ऊस आम्ही उत्कृष्ट दर्जाचाच केलेला आहे आणि केळी पण उत्कृष्ट दर्जाची आहे.
बरं बरं. अरुण काका तुम्ही या. आता हे तुम्ही प्लॉट तुमचं नाव घेतलं या संजय शिंदे मालकाने, नेमकं ह्यांना तुम्ही काय काय मार्गदर्शन केलं?
काय लेबर लावणे, सगळं पाणी, हे सगळं खत व्यवस्थापन सगळं फवारणी करून घेणे, सगळं करून घेणे.
साधारण ह्या केळीच्या सुरुवातीपासनं ह्याला शेवटच्या मशागतीच्या येईपर्यंत साधारण लेबर किती लागते, काय काय?
हां हां. नाही, आता कंटिन्युअसच काय तसं नाही सांगता येत एवढं, म्हणजे जसं लागेल तसं करू.
बर, पाणी तुम्ही किती दिवसाला देत असताय?
हां, पाणी गरजेनुसार देतो. 4 दिवसा एक 2-2 तास देतो लहानपणी. परत जसं मोठ्या 4-6 4 तास देतो ड्रीपनं पाणी सगळं. डबल लाईन आहे एवढं ड्रीपला.
आता ह्या केळीच्या सुरुवात करीत असताना नवीन तुमचं जे हे रोप आहे, कंपनी वगैरे आहे, मनात काय शंका कुशंका
काही सुद्धा नाही शंका, एकदम 100% रिझल्ट चांगला आहे या रोपाचा.
असं आहे ना?
असं व्हायरस वगैरे एका सुद्धा रोपाला नाही, व्हायरसचं काहीच नाही, मर वगैरे काही नाही.
म्हणजे तुम्ही ह्या केळीच्या ह्याच्यामध्ये समाधानी आहे म्हणायचं पण.
हा आहे का, 100% समाधान आहे.
तुम्ही आता शेतकऱ्यांना ह्या केळीसाठी काय मार्गदर्शन करताल खरं, की केळी लावावी का ऊस लावावा का काय करावं म्हणून तुमचं सांगा.
नाही, सध्याचं मार्केट बघता म्हणजे बाजारभाव बघता आणि हे करता म्हणजे केळीच नाही, जे पण काही फळांचा वगैरे आता सध्या बाजाराचा रेट आहे त्याच्यामध्ये नक्कीच पैसे चांगले होत आहेत. तर माझ्या शेतकऱ्यांना तेच राहील की जे बाकीच्या किरकोळ वगैरे आपण असं करत राहतो ज्याच्यातून बरं काही नुकसान होणं किंवा काय होतं, त्यापेक्षा फळबागांवरती जर भर दिला तर फळबागामधून बऱ्यापैकी पैसे होतात आणि शेतकरी नक्कीच त्याच्यातून आनंदी होईल.
आपण पाहिलं की हे शेतकरी आनंदी होतील, परंतु शेतकरी आनंद होण्याकरता खऱ्या अर्थानं ज्यांनी हे केळी खरेदी केली आणि एक्सपोर्ट माल करतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि त्यांचा सन्मान शेतकऱ्यानं केलेला आहे. म्हणजे खरं व्यापाऱ्यांचा सन्मान शेतकऱ्यांनी करणं म्हणजे व्यापारी सुद्धा तेवढ्याच तोला मोलाचे असले पाहिजे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार, रोहित जगताप.
रोहित जगताप, बरोबर. हे तुम्ही एक्सपोर्टचं किती दिवसापासून करताय?
किती एक मिनिट तिथं राहायचं का बघा, बरं झालं परत या.
जवळजवळ 6 महिन्यापासून करतो. 6 महिन्यापासून.
बरोबर. आता ही जी केळी आहे, ही केळी नेमकी आता तुम्ही बाहेर कुठं पाठवणार?
इराणमध्ये पाठवणार.
इराणमध्ये. बरं, साधारण हे जे एक्सपोर्ट करण्यासाठी क्वालिटी जी आहे, हे साधारण हे अशा किती बागा तुमच्या बघण्यात आल्या ह्या चालूच्या वर्षात? कारण पाऊस झालता, पावसामुळे अनेकांच्या बागा गेलेल्या होत्या, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ही बाग तग धरून राहिलेली आहे.
आता माझ्या बघण्यामध्ये पहिली अशी बाग आहे ह्या भागामधली की ही टॉपमध्ये राहिलेली आहे. माल वगैरे एकदम एक नंबर आहे, क्लीन आहे माल आणि मालाची साईज वगैरे भरपूर चांगली असल्यामुळं काय ओकेमध्ये आहे सगळं.
साधारण तुम्ही ह्या केळीसाठीचा दर काय दिलेला आता सध्या?
हे माल बघून हा योग्य असा रेट दिलेला आहे आपण मालाला.
म्हणजे माल बघून तुम्ही योग्य रेट देता, म्हणजे शेतकऱ्यांनाही परवडलं पाहिजे आणि तुम्हाला सुद्धा असा निश्चितपणे. बरं, आता ह्या केळीच्या उत्पादनातून शेतकरी जे जास्तीत जास्त उत्पन्न घेते, त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताल खरं?
100% शेतकऱ्यांनी एक्सपोर्ट माल असं ज्या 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 शेतकऱ्यांनी केळी लावलेली आहे त्यांनी असा विचार करून चालावा की आपला माल एक्सपोर्टलाच गेला पाहिजे. ज्याकरता एक्सपोर्टला माल गेल्यानंतर त्यांना रेट चांगला भेटतो, त्यांना चार पैशाचा फायदा होऊ शकतो. जर तुम्ही मालामध्ये थोडा म्हणजे बागाकडे थोडं कमी जास्त लक्ष केलं की मालामध्ये थोडा फरक जाणून देतो तुम्हाला लगेच. त्यामुळे तुम्हाला शेतकऱ्याला थोडंफार नुकसान होण्याची शक्यता आहे. पण मालाला योग्य ते टायमिंगला औषधं, योग्य टायमिंगला पाणी, योग्य त्या टायमिंगला मशागत केल्यामुळं तुमचा माल चांगला पडला की चांगला रेट मिळून जातो तुम्हाला.
निश्चितपणे आपण पाहिलं की शेतकरी आणि व्यापारी यांच्या समन्वय जे आहे हा समन्वय या बागेच्या ठिकाणी साधलेला जातोय. कारण अनेक वेळा व्यापारी कमी रेट देतात शेतकऱ्यांच्या मालाला, अशी जी ओरड राहते ती ओरड या ठिकाणी पाहायला मिळाली नाही, कारण शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांचा सन्मान केलाय. म्हणजे जी शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी अपेक्षित भाव होता तो भाव या ठिकाणी दिलेला आहे. निश्चितपणे आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या त्या समाज माध्यमाच्या माध्यमातून जनतेपर्यंत, शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जे केळी पीक असेल किंवा अन्य पिकातून आपली उन्नती करावी अशाच प्रकारे एक संदेश दिला. आपण सर्वजण आलात आणि आपल्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल धन्यवाद. राम राम. राम राम.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.